मी नाही आपल्याकडून घ्यायचा आणि तिथं द्यायचा, मग आमचे पैसे होणार नाहीत का म्हणला, एवढं मार्केटच नाही.
पहिली गोष्ट, लाईव्ह निलाव पाहायला भेटतायत तुम्हाला. अजून महाराष्ट्रामध्ये पाऊस जो सांगितला त्या प्रमाणात नाहीये.
हो.
काही भागात पाऊस पडतोय, पण फक्त UP बिहारला पाऊस झाला, तोही उघडलेला आहे.
नाही.
पण 25च्या नंतर थोडासा पाऊस सांगितलेला आहे. त्याच्यामुळं थोडंसं व्यापारी पण धास्ती घेतात की पावसात उद्या माल विकल का नाहीये. आणि महाराष्ट्रासारखा पाऊस तिकडे नसतो, आला की धोधोच असतो. पण ते 2-3 दिवस जरा थोडेसे गडबडीचे राहतील, नक्कीच राहतील.
हा बरोबर.
पण 2-3 दिवसात काय आपली बाग काय कुठं खराब होत नसेल तर गडबड कशाला करायची आपण?
हा. नाही ना, आपल्याला कमीत कमी 5 दिवस थांबायला काहीच अडचण नाही बघा सध्याला.
बिंदास थांबा. आणि एवढ्या 2-4 दिवसात हलके माल एकदा निघून गेले, जे गडबडले आहेत, पावसाला टिपकाले वाढलेले आहेत, ते माल निघून जातील.
हा हा.
आजही मी काही भागात फिरलेलो आहे, तिथं पाऊसच नाही मे महिन्यापासून, त्यांची बागेला काहीच होणार नाही ना. अजून 10-15 दिवस पुढे जाऊन ते माल टिकणार आहेत. तेच जर मार्केटला येऊन गडबड करायला लागले तर मार्केट ढासळायला वेळ लागणार नाही.
बरोबर आहे ना.
हो
आता ते पानगळ होती 25 डिसेंबरची.
हो हो हो.
त्यामुळं म्हणजे थोडक्यात माल आलायच, पण एवढा बी काय गळ लागलेला नाही, माल पिकून गळत नाही बरं का अजून बी.
बर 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 बर.
हा, मग वडील म्हणायला लागलं ही आज म्हणते ती, मग त्याला फोन करून माघारी विचारायचं का 130 रुपयांनी मग अशी मागितलं एका जणाने, मग मागितला का उगाच वाप देऊन गेला ही बी समजलं नाही.
नाही, वाप देऊन जाणारे थोडाफार 5-10 हजार देऊन, आपले 5,000 देऊन किंवा इसार देऊन हे नुकसान करण्यापेक्षा त्यांना लाखात सौदे इसार घ्यायला लागले लोक. भले 2 रुपये कमी द्या सौदा का जास्त द्या, पण सौदा पक्का होण्यासाठी इसार जास्त घ्या, म्हणजे व्यापारी पक्का सौदा करेल.
हा. हा
आलं लक्षात? हे आता माझं माझं बोलणं काम नाहीये, शेवट ज्याचा त्याचा तो भाग आहे. पण आपल्याला वाफ चढून जर जात असेल तर आपण ओळखला पाहिजे. आपण लय वाफ राहू नये, आपल्या मर्यादितच रेंज पर्यंत आपण जावं शेतकऱ्यांनी सुद्धा. पण त्यासाठी दोन मार्केट चौकशी करा, आजूबाजूचे सौदे बघा. काही ठिकाणी आजही 150, 175, 200चे सौदे झालेले आहेत.
हा हा हा.
हम्म.
आता ह्यांचं ही काय म्हणजे आपण पहिलाच व्यापारी फिरलो ना, त्यामुळे खरं काय आणि खोटं काय आपल्याला समजणारच नाही.
एका व्यापाऱ्यात थांबण्यापेक्षा मार्केटमध्ये या ना तुम्ही. आता कुठल्या जिल्ह्यातनं बोलताय?
करमाळा तालुका, सोलापूर जिल्हा.
बरं, ठीक आहे ना, मग तुम्ही एक मोकळं या ना.
टेंभुर्णी पासून 25 किलोमीटर अंतरावर घर आहे बघा.
बर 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 बर.
हा.
हा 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 हा. नाही का?
पाठीमाग माल घेऊन आलो होतो आपण, त्यामुळे म्हणलं व्हिडिओ बी बघितल्या तरी बी म्हणजे चलबिचल व्हायला लागलं, वडील बोलायला लागलं त्याच्यामुळं, म्हणून म्हणलं उद्या जाऊन रिवर्स तर येणार नाही ना ह्याच्यापेक्षा, असं वाटलं म्हणून विचारा म्हणलं.
हा. बर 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 बर.
हं.
हम्म. नाही चालेल, काय अडचण नाही.
बर.
थोडस काळजी घ्या, माल खराब होऊन नका देऊ. पाऊस असेल तर आपलं नुकसान नाही झालं पाहिजे, एवढी काळजी घ्या.
बर, चालतंय की, काय अडचण नाही. का तर लय दिलासादायक माहिती घेणं गरजेचं आहे ही की बाबा नाहीतर आम्ही लय गडबडून देऊन टाकणार ना, असं होतं या.
हो हो हो. <clears throat> मी काय म्हणतो, रिक्स थोडीशी खेळली तरच काहीतरी फायदा होणार आहे. <clears throat> पण रिक्स खेळायची असेल.
बरोबर आहे. आपण 7 महिने रिस्क घेतली ना, 7 दिवसासाठी घेऊ शकत नाही का मग?
हा, मग एवढंच म्हणतो ना, ह्याच्या अगोदरही पाऊस येऊन गेलेलाच आहे ना.
हा.
त्यामुळं जास्त रिक्स आपण घेत नाहीये. 4-6 दिवस रिक्स घेऊन हा पाऊस उघडणार आहे असं काही सतत काही आजच्या इतिहासात पाहिलं की ठीक आहे, तो मे मध्ये झाला एवढा दिवस, पण असा एवढा कंटिन्यू पाऊस लागेल असं काही परिस्थिती नसती. 4-2 दिवसात पाऊस उघडूनच जातो.
हो, बरोबर आहे की.
हम्म.
माल मस्त क्लीन आहे, पण ते व्यापारी बोलायला लागलं म्हणून वाटलं, दुसरं काय नाही. आणि एक पहिली गोष्ट म्हणजे व्यापारी आपल्यापर्यंत पोहोचणं म्हणजे खरं काय असं वाटलं ना.
बरोबर आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही योग्य रेट आला तर नक्कीच जागा देण्याचा प्रयत्न करा किंवा मोकळं एकदा येऊन जा, हे मी आव्हान आहे, मोकळं येऊन जा.
चालतंय सर.
आज बरेचसे शेतकरी पुण्यात येऊन गेले होते, त्यांनी सांगितलं जाग्यापेक्षा मार्केटला जरा बऱ्यापैकी चांगले रेट आहेत.
हा हा हा.
पण तरी गर्दी करू नका असं सांगतोय. जरा 4-2 दिवस जरा थोडंसं हलक्या मालाला येऊ द्या.
बरं, हा, का ज्याचा टिकत नाही त्याला काढावाच लागतोय ना.
त्याला काढावंच लागतो, त्याला काढावंच लागतोय.
हा, मग त्याच्यासोबत आपण बी गेलो की मग सगळ्या संघ आपल्याला बी माल रेट कमी होतोय.
हा, मग चांगला चांगला मालवाल्यांनी जर गडबड केली तर मग अजून डबल मार्केट असेल.
हा, चांगल्या वाल्याचं नुकसान आणि खराब वाल्याचं नुकसान आहे त्यात.
हम्म.
बर बर, मग काय अडचण आहे, 5-6 दिवस मार्केट जर खाली येत नाही म्हणून तर काय अडचण आहे, ह्याच्यापेक्षा खाली नाही आला.
नाही, मार्केट आलं तर मी मे मार्च एप्रिल मध्ये सांगितलं तर पावसामुळे 4-2 दिवस मार्केट खाली येऊ शकतं. ओले माल बाजारात आले, पुढे जाऊन सडून जातात, मग ते व्यापारी घेत नाही. त्यापेक्षा जर भिजलेले माल असेल तर बाजारात आणू नका. 4-2 दिवस उघडीप झाले की आणा.
नाही नाही, आम्ही 100चं टार्गेट पकडलं होतं की ₹100 मार्केट भेटावं आपल्याला, पोटापुरतं पैसे होत्यात आहे. पण परत तुमचं पुढलं भविष्य सांगितल्यावर वाटलं आपलं ₹150 घ्यायलाच पाहिजे असं वाटलं.
नाही, पण हे बघा, 150ची खरीच परिस्थिती असेल तर माल क्वालिटी असेल तर नक्कीच जाईल. पण जर आपली 100 125चा माल आहे ना, आपण 150ची अपेक्षा केली तर जमणार नाही, किंवा 150च्या अपेक्षा ठेवण्यासारखी तिथं 200 ठेवली तर जमणार नाही.
का नाही ना, माल बघून तर मार्केट चाललं पाहिजे ना.
हो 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 हो. शेवट घेणाराचे पैसे झाले पाहिजे, या लेवलवर सौदे झाले पाहिजे.
हा.
आणि तो योग्य की अयोग्य ह्यासाठी मोकळं मार्केटला या, हेच माझं आव्हान आहे.
बर, चालेल की. एक चक्कर मारता येईल इथं, ह्यांची वाट बघण्यापेक्षा एक चक्कर मारायला कधी फायदा.
हो हो. हा, एक चक्कर मारा ना आणि विरळा माल जे खराब होते ते विरळा. नंतरच्या पुढे ऑगस्ट पर्यंत जात असेल तर काय अडचण नाही.
हो, चालतंय. नाही ना, ऑगस्ट नाही जाणार आता, हे 15-20 दिवसातलं इथलं काढावं लागेल, 20 दिवसात.
हा, मग काढून घ्या ना, 4-6 दिवसात पाऊस उघडून जाईल.
बर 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 बर.
फक्त माल वर होऊ नका देऊ.
नाही ना, वरून आणखीन बी एक पण माल असा नाही की त्याच्यावर जाळी बनली आणि ती आता गळून पडेल.
चालेल, काळजी घ्या. आणि मी सांगतोय, माझ्या विश्वास ठेवण्यापेक्षा मोकळं मार्केट माझ्याच नाही तर 4-2 मार्केटमध्ये बी फिरा, काय परिस्थिती आहे. बरीचशी मार्केट अजून चांगली असताना आपण का ढासळ घाबरून जायचं.
अहो साहेब, तुमच्या विश्वासावर तर पाठीमागं बी एक लाईन काढून आणली होती, मार्केट केलं एक लाईनच.
म्हणजे एक लाईन पूर्ण काढली नाही, 75%च काढली आणि तेवढ्यावर मार्केटला आलो, मार्केटवरून माघारी आलो की दुसऱ्या दिवशी व्यापाऱ्याने फोन करून मागे लागून माल घेतला.
घेतला ना, मग तुमची बी ती परीक्षा आहे, जातोय का आपल्या तावडीत येतोय.
हा, बरोबर आहे की.
मग मी काय सांगितलं, एकच लाईन काढा आणि मार्केट योग्य असेल तर मार्केट करा, जागा योग्य असेल तर जागेवर द्या.
हा, गेल्या वेळेस हीच परिस्थिती केली होती. मग ह्या वेळेस बी करायचं डोक्यात आलं, पण व्यापारी फिरणा म्हणून वाटलं की बाबा मार्केट पुढे वाढणार आहे का नाही कळना आपल्याला.
हा, नाही होईल व्यवस्थित होईल, काळजी नका करू.
चालेल की मग.
मोकळं येऊन जा.
बरं, ओके.
ठीक ठीक.
साहेब ऐका की, आपण बाग झाकलेली उघडीच केली नाही अजून.
हा, मग उघडी केल्यावर किती दिवस टिकते ती बाग?
आता शेतकरी म्हणते ते 5-6 दिवस तर उघडी ठेवायला पाहिजे, म्हणजे कलर चांगला तो क्लीन दिसतो.
हा, कलर चढतो, बरोबर आहे.
पण चोरीची भीती वाटते म्हणून नाही उघडलं तर काय फायदा होईल?
ठीक आहे, आता ते हे बघा, तुम्हाला त्यातला अभ्यास आहे. आज संकट खूप आहेत, एक संकट नाही. मार्केटिंगचं संकट वेगळंच, सोरट्यांचं संकट वेगळंच. आज मी काल एका बागेत गेलो, तिथं बिबट्या फिरतोय, त्याचं संकट वेगळंच, डुकरांचं संकट वेगळंच, पावसाचं संकट, सगळी संकटाची मालिका आहे.
बरोबर. हा हा.
त्यातनं आपण
प्रत्येक ठिकाणी संकट वेगवेगळं आहे.
हा, आणि त्यात घाबरून टाकणाऱ्यांची टीम वेगळीच आहे, एक संकट नाही ना.
हा. त्यामुळे म्हणजे विचारलं कशासाठी की आता कोण म्हणतंय म्हणजे जेवढी काय शेतकरी म्हणते ते काढून टाक, झाकलेलं ठेवू नको. पण ठेवल्यावर काय होतं, नाही ठेवल्यावर काय होतं, हे काय आम्हाला एवढं समजेना म्हणून कन्फ्युजन होतं.
चालेल चालेल चालेल, काय अडचण नाही, होऊन जाईल व्यवस्थित.
चालतंय की मग, काय अडचण नाही.
हो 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 हो, ठीक आहे, ठीक.
धन्यवाद साहेब, माहिती दिली ती लय महत्वाची माहिती मोलाची आहे.
धन्यवाद. <laughs> धन्यवाद धन्यवाद. चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
चालेल चालेल. मार्केटला हा, ओके.
हो, मारा चक्कर मारा. ठीक.
हा.